Bachchu Kadu यांनी महायुतीला अखेर रामराम ठोकलाय आणि 26 सप्टेंबर रोजी तिसऱ्या आघाडीचा एक भव्य मेळावा घेण्याचं जाहीर सुद्धा केलंय. छत्रपती संभाजीराजे, राजू शेट्टी आणि bachchu kadu या तीन महत्त्वाच्या नेत्यांनी परिवर्तन महाशक्ती या तिसऱ्या आघाडीची घोषणा पुण्यात केली. या तिन्ही नेत्यांची एक मोठी बैठक पुण्यामध्ये झालेली आहे. नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तिसऱ्या आघाडीची घोषणा होणार, तिसरी आघाडी तयार होणार असं आतापर्यंत बोललं जात होतं. मात्र आता हे स्पष्ट झालंय की bachchu kadu हे महायुतीपासून वेगळे झाले. त्यांनी महायुतीला रामराम ठोकला. एकनाथ शिंदे यांच्या सोबत गुवाहाटीला जाणाऱ्या bachchu kadu यांनी मात्र विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येत होती तस तशी या महायुतीपासून फारकत घेण्यासाठी वेगानं हालचाली सुरू केलेल्या आहेत. तिसऱ्या आघाडीनं भाजप आणि काँग्रेसला पर्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिसऱ्या आघाडीमुळे महायुती आणि महाविकास आघाडीसमोर आव्हान तयार होणार आहे का? अर्थात आव्हान तयार होईल, पण त्याचं प्रमाण किती असेल, किती ठिकाणी काट्याची टक्कर परिवर्तन महाशक्ती या तिसऱ्या आघाडीचे उमेदवार देऊ शकतील याबाबत आता तरी संदिग्धता आहे. bachchu kadu हे अत्यंत शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर, दिव्यांगांच्या मुद्द्यावरती आक्रमक असलेले नेते आहेत. प्रसंगी त्यांनी भाजपला, महायुतीमधल्या पक्षांना सुद्धा किंवा सरकारच्या ध्येय धोरणांच्या विरोधात सुद्धा बोलण्यासाठी मागं पुढं पाहिलेलं नाही. असं असताना सुद्धा bachchu kadu यांना वेगळी वाट का चोखाळावी लागली? दिव्यांग मंत्रालय त्यांच्यासाठी तयार करून देण्यात आलं, एक सरकारी निवासस्थान सुद्धा त्यांना मुंबईत देण्यात आलं आणि तिथे त्यांच्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा, नेत्यांचा, त्यांना भेटणाऱ्या त्यांच्या चाहत्यांचा कायम राबता असायचा. असं असून देखील bachchu kadu यांनी एक वेगळी चूल मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्यात संभाजीराजे आणि याशिवाय राजू शेट्टी यांना सुद्धा सोबत घेतलं. आता छत्रपती संभाजीराजे असं म्हणतायत की प्रकाश आंबेडकरांसोबत चर्चा झाली, तेही आमच्यासोबत येतील. याशिवाय स्वर्गीय विनायकराव मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांच्या संघटनेची काही ताकद बीड तालुक्यात आणि मराठवाड्यामध्ये आहे आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये त्या सुद्धा आता तळमळीनं बोलत असतात. तर त्यांच्याशी चर्चा झाली, त्याही आमच्यासोबत येतील असंही संभाजीराजे म्हणतायत. मनोज जरांगे यांच्यासोबतचं त्यांचं नातं हे खूप चांगलं आहे, संवाद चांगला आहे. मनोज जरांगे स्वतः मैदानात उतरणार आहेत. वेगवेगळे उमेदवार महायुतीच्या विरोधात उभं करण्याची त्यांची भाषा ही काही नवी राहिलेली नाही. असं असताना मनोज जरांगे यांना सोबत घेण्याचा इरादा सुद्धा संभाजीराजे यांनी व्यक्त केला.
यात मला फक्त शंका एका नेत्याबाबत वाटते की कायम आपली स्वतंत्रपणे चूल मांडण्याचा प्रयत्न, जागा वाटपाची चर्चा सुरू असताना महाविकास आघाडीसोबत प्रकाश आंबेडकरांची दिसलेली आहे. प्रकाश आंबेडकर कुणासोबत जातील कुणासोबत न जातील याबाबत शेवटच्या क्षणापर्यंत काहीही सांगता येत नाही. खाजगीत bachchu kadu सुद्धा एकदा म्हणाले होते की प्रकाश आंबेडकरांना घ्यायची इच्छा आहे, पण त्यांना सोबत जर घेतलं गेलं तर नेमकं काय होईल वेळेपर्यंत हे सांगता येत नाही आणि वेळेपर्यंत त्यांचाही निर्णय काही पक्का नसतो. अर्थात संभाजीराजेंनी हा दावाच केला आहे की त्यांच्यासोबत चर्चा झाली आणि तेही आमच्यासोबत येतील असं म्हटल्यानंतर हे आव्हान तिसऱ्या आघाडीलाच म्हणजे परिवर्तन महाशक्तीलाच पेलायचं आहे. जर हे सगळे एकत्र आले तर नेमकं काय होईल? महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांना किती ते टक्कर देतील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे आत्ताच सांगता येत नाही. याचं कारण असं की या तिसऱ्या आघाडीचे उमेदवार नेमके कोण असतील, कुणाला ते ताकद देतील हे ठरलेलं नाही. पण सुसंस्कृत स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार असावा अशा पद्धतीची अट तिसऱ्या आघाडीनं घातलेली आहे. स्वच्छ चरित्र, स्वच्छ चेहरा, धार्मिक कट्टरतावाद जोपासणाऱ्या उमेदवारांना, नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना या तिसऱ्या आघाडीमध्ये अजिबात स्थान नसेल असं म्हटलं गेलेलं आहे. यावर ते टिकून राहिले तर महाविकास आघाडी आणि महायुतीला एक वेगळा पर्याय देण्याचा त्यांचा प्रयत्न असल्याचं सुद्धा ते म्हणतायत. अर्थात नेमकं काय होईल हे सांगता येत नाही. एकीकडे जागा वाटपाच्या मुद्द्यावरून महाविकास आघाडी आणि महायुतीमध्येच रस्सीखेच सुरू असताना या तिसऱ्या आघाडीला नेमकं राज्यामध्ये कोणतं स्थान असेल हे सांगता येत नाही. प्रकाश आंबेडकरांची जी नेहमीची आपली एक भूमिका असते ती भूमिका जर महाशक्तीला अडसर ठरू शकली या तिसऱ्या परिवर्तन महाशक्तीला तर अर्थातच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या तिसऱ्या आघाडीमध्ये ते नसतील. स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याची घोषणा त्यांनी यापूर्वीच केलेली आहे. मग केवळ या तिसऱ्या आघाडीमध्ये म्हणजे परिवर्तन महाशक्तीमध्ये bachchu kadu हे अत्यंत आक्रमक रिलेव्हंट नेते वाटतात, यासाठी की राजू शेट्टी यांची ताकद अगोदरच कमी झालेली आहे. देवेंद्र भुयार हे त्यांच्या पक्षाचे आमदार, मोर्शी या विधानसभा मतदारसंघातले, ते अजित पवारांसोबत गेले आणि राजू शेट्टी यांचे अत्यंत खंदे कार्यकर्ते, आक्रमक नेते, सोयाबीन आणि कापसाच्या मुद्द्यावर सरकारला घेरणारे रविकांत तुपकर यांनी वेगळी चूल मांडलेली आहे. त्यामुळे राजू शेट्टी यांची ताकद कोल्हापूर जिल्ह्या व्यतिरिक्त आणखी कुठे असू शकेल हे माहिती नाही. आणि सूत्रांची अशी माहिती आहे की या तिसऱ्या आघाडीमध्ये सुद्धा प्रत्येक मुद्द्यावर सगळ्यांचं काही सहमत नाही, काही कुरबुरी यांच्या सुद्धा आहे. पण एक वेगळी ताकद देण्याचा जर प्रयत्न केला तर ती ताकद महाविकास आघाडीला निकालानंतर पूरक ठरेल किंवा निवडणुकीत सुद्धा किती महायुतीला ठरेल याचा जर आपण विचार केला तर bachchu kadu हे एकनाथ शिंदे यांच्या जवळचे म्हणूनच ते शिवसेना फुटल्यानंतर ज्या काही अपक्ष आणि छोट्या पक्षांनी साथ देण्याचं एकनाथ शिंदेंना आश्वासन दिलं त्यात bachchu kadu हे अगदी अग्रस्थानी असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि bachchu kadu हे एकनाथ शिंदे यांच्या सोबत होते. दिव्यांग मंत्रालयाची घोषणा सुद्धा त्यांच्यासाठीच झाली, सरकारी निवासस्थान सुद्धा त्यांना देण्यात आलं. पण इतकं सगळं असून सुद्धा ते या महायुतीला वेळ पडेल तेव्हा अंगावर घेण्याचं काम करत होते. आताच्या घडीला bachchu kadu काय म्हणतायत की काँग्रेस आणि भाजप हे शेतकऱ्यांना लुटणारे दोन लुटारू पक्ष आहे आणि त्यांना उखडून फेकण्याचं काम या निवडणुकीमध्ये आम्ही करणार आहोत. अर्थात त्यांची ही घोषणा, त्यांचा हा आक्रमक स्वभाव आपण कायम पाहिलेला आहे. पण तरी सुद्धा महायुतीमध्ये न राहता महायुतीच्या बाहेर पडून त्यांनी एक वेगळी राजकीय आघाडी या निवडणुकीमध्ये निर्माण करण्याचं महत्त्वाचं काम केलं, त्यात त्यांनी पुढाकार घेतला. याचं कारण एक आणखी स्पष्ट आहे की महायुतीमध्ये जागा वाटपाच्या संदर्भात आताच वाद असताना, रस्सीखेच सुरू असताना प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते bachchu kadu यांना खूप काही जागा सोडल्या जातील याची सुतराम शक्यता नव्हती आणि त्यांनाही त्याची जाणीव झाली असावी. आणि मग आपला पक्ष, आपलं नेतृत्व हे Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिलेव्हंट ठरावं, कालच सुसंगत ठरावं म्हणून त्यांनी वेगळा प्रयत्न सुरू केला. आणि लोकसभेच्या निवडणुकीत तर त्यांच्या उमेदवारानं महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांना पाडण्याचं काम केलं आणि त्याचा त्यांना संतोषही आहे. म्हणजे महायुतीचा धर्म काही या ठिकाणी bachchu kadu यांनी अजिबात पाळला नाही. पण तरी सुद्धा बंडखोरीची भाषा ते कायम करत असतात, त्यांच्या व्यक्तिमत्वाला ती शोभेलशी असते. पण या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीला एक वेगळा पर्याय देण्याचा प्रयत्न या तिसऱ्या आघाडीनं केला. या आघाडीला नेमके Maharashtra मध्ये उमेदवार कोणते असतील, कोणते मिळतील, त्यासाठी ते नेमकं काय करतील. आधीच शरद पवार गटाकडे काही नव्या दमाचे कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षातनं जाण्याचा प्रयत्न करताय, ज्यांना विधानसभेची तिकीट महायुतीकडून मिळू शकत नाही भाजप किंवा शिंदे आणि अजित पवारांच्या गटातून, त्या उमेदवारांनी शरद पवार गटाकडे जाण्याचा प्रयत्न केलाय. मग आणखी वेगळे ताज्या दमाचे, स्वच्छ चारित्र्याचे, स्वच्छ मनाचे, राजकारणात राहून सुद्धा निर्मळ मन जोपासणारे असे कोणते उमेदवार त्यांना मिळणार आहे याबाबत मात्र तुर्तास तरी संदिग्धता आहे. पण तिसरी आघाडी ज्या ज्यावेळी निर्माण झाली Maharashtra मध्ये अलीकडच्या काळामध्ये, ती काही फारशी यशस्वी झालेली नाही. पूर्वीचा काळ आपण सोडून देऊया.
मग रविकांत तुपकर यांनी सर्वात आधी तिसऱ्या आघाडीची घोषणा केली, 25 ते 26 उमेदवार आपण निवडणुकीच्या रिंगणात उभे करू असं सांगितलं. पण ते या तिसऱ्या आघाडीमध्ये bachchu kadu आणि संभाजी राजे आणि राजू शेट्टी यांच्या तिसऱ्या आघाडीत का येत नाही याचं एक कारण असं स्पष्ट दिसतंय की राजू शेट्टी यांच्याशी काडीमोड घेतल्यानंतर रविकांत तुपकर पुन्हा एकदा राजू शेट्टीच असलेल्या तिसऱ्या आघाडीत यायला अजिबात तयार नाही. आताच्या घडीला राजू शेट्टी यांचा अजिबात त्यांच्याशी पटत नाही आणि वेगवेगळ्या मुद्द्यावर त्यांचे तीव्र मतभेद झाल्यानंतर त्यांनी बुलढाणा लोकसभा निवडणूक लढवली आणि त्यात त्यांना 2.5 लाखाच्या आसपास मतं सुद्धा मिळाली आणि आज घडीला ते सुद्धा ताज्या दमाच्या नव्या चेहऱ्याकडे त्यांचं लक्ष लागून राहिलंय. नवे चेहरे ते शोधतायत, नव्या चेहऱ्यांना सोबत घेऊन 25 ते 26 ठिकाणी ते निवडणूक लढवण्याची इच्छा बोलून दाखवत आहेत आणि जर महाविकास आघाडीनं त्यांना सन्मानानं सोबत घेतलं तर तशी सुद्धा त्यांची इच्छा आहे. अर्थात लोकसभेच्या निवडणुकीत त्यांना सोबत घेतलं नव्हतंच, त्यांची इच्छा होती आणि कदाचित ती महाविकास आघाडीसाठी सुद्धा चूक ठरू शकत असेल, कारण ठरली असेल, कारण त्यावेळी सुद्धा त्यांनी शरद पवार यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांची भेटही घेतली होती, मात्र त्यांच्या पदरात काही पडलं नाही. पण विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीनं त्यांना सोबत घेतलं तर मात्र ते पूर्ण ताकदीनिशी महाविकास आघाडीची सोबत करण्यासाठी तयार आहेत, पण तुर्तास त्या संदर्भातही काही निर्णय झाला नाही. म्हणजे एकीकडे रविकांत तुपकर यांनी राज्यामध्ये तिसऱ्या आघाडीची घोषणा केली, दुसरीकडे संभाजीराजे, राजू शेट्टी आणि bachchu kadu यांनी तिसऱ्या आघाडीची घोषणा केली, तिसरीकडे मनसे सुद्धा 100च्या वर जागांवर आपले उमेदवार उभे करू पाहत आहेत, तर तिसरीकडे प्रकाश आंबेडकर हे सुद्धा निवडणुकीमध्ये आतापासूनच कामाला लागले आणि यापूर्वी त्यांनी ओबीसीच्या मुद्द्यावर यात्रा सुद्धा काढलेली आहे. असं सगळं Maharashtra चं विधानसभेचं राजकारण, निवडणुकीचं राजकारण वेगानं पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यात या तिसऱ्या आघाडीचा उदय झाला, ज्या आघाडीचं नाव ठेवलं गेलंय परिवर्तन महाशक्ती. खऱ्या अर्थानं Maharashtra त ही तिसरी आघाडी परिवर्तन घडवू शकेल का हे तर विधानसभेच्या निवडणुकीत त्याचा आपल्याला अंदाज येईल. तुर्तास या आघाडीनं नव्या नव्या लोकांना आपल्या सोबत घेण्यासाठी प्रयत्न केला आणि त्यासाठी प्रयत्न सुरू केला आहे आणि त्यासाठी छत्रपती संभाजीनगर इथे 26 सप्टेंबर रोजी या तिसऱ्या आघाडीचा मोठा मेळावा आयोजित केला गेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही Max Maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आपण बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा सर्व प्रेक्षकांचे खूप खूप धन्यवाद.